रायगड जिल्हा प्रमुख शिव उद्योग सेना श्री हरीशजी काळे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना खोपोली शहर. बाप्पाच्या मूर्ती साकारण्याचे काम जोमात, पर्यावरणपूरक मूर्तींची मागणीही वाढली. गणेशोत्सवाला 2 महिन्यांचा कालावधी बाकी असतानाही शहरातील विविध कारखान्यांमध्ये बाप्पाच्या मूर्ती साकारण्याचे काम जोमात सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील उंच आणि कलात्मक मूर्तींसाठी कारखान्यांमध्ये तयारीला सुरुवात झाली आहे. हाताची कला आणि कौशल्य यांचा संगम असलेले हे काम विविध प्रकारच्या मूर्तींच्या साकारतेपासून रंगकाम आणि सजावटीपर्यंत पसरलेले आहे. कारागीर म्हणतात, दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही वेळेत मूर्ती तयार करण्यासाठी मे जून महिन्यापासूनच काम सुरू केले आहे. मागणी वाढत असल्यामुळे स्थानिक युवकांना कामाची संधी मिळते आणि त्यांच्या हाताला चांगला रोजगार मिळतो. पर्यावरणपूरक मूर्तींची मागणीही वाढत असल्यामुळे मातीपासून मूर्ती तयार करण्याच्या कामाला प्राधान्य दिले जात आहे. 2 महिने बाकी असतानाही 40 ते 50% गणेश मूर्ती बुक झाल्या असल्याचे कारखाना मालकांनी सांगितले.
जसं जसं ऑर्डरी आल्या तसे मूर्त्या आम्ही रेडी करतो. आता सध्या तरी ऑर्डर घ्यायचं आम्ही बंद करून दिलं आहे, कारण खूप लोड आहे मोठ्या मूर्त्यांच्या ऑर्डरच्या, म्हणून यावेळेस बंद केलं. आपल्याकडे जसं जसं कामगार असला तसा रोज असतो, म्हणजे नाही कमीत कमी 300पासून तर 1200-1500 रुपये रोजाने, तरी आपल्याकडे 15 ते 20 माणसं कामाला आहेत. ते स्वतः साधारणतः 2 महिन्यापर्यंत राहिलेला आहे आणि आता तरी आमच्याकडे 15 माणसं कामं करत आहे. तरी नाही नाही करता 10 कारागीर तरी वाढतील माझे.
Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.